अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
आयला वड्याला तर लय पाणी आलंय गड्या, लय पाऊस झालाय. कस काय करावं गुरांना न्यायचं खायला नाही न्यायचं. आज परश्या बी कुठं गेलाय, झक मारली सकाळपासून त्याला हुडाकतोय, गाठ नाही काय नाही. ए बाबा वाहून जायचं, इतकं पाणी आलंय वड्याला. चला थोडं तरी घेऊन जाऊ खायला, उपाशी मारतेली गुर.
सम्या, अण्णांसोबत आपण लय लांब लांब फिरलेलो माणूस आहे, पण हे अण्णा काय करतं माहितीये का?
हो. बर. हा.
ही असली उपटा उपटीची कामं सांगतं मला. हे आईला कडवाळ तोडायचं का आपण?
लय अवघड.
कडवाळ तोडायला सुद्धा मर्दाचं काळीच पाहिजे. एका ठोक्यात चार पाच कडवाळ तुटली पाहिजेत, तुटली पाहिजे का नाही?
बरोबर आहे. मग काय भावा. हो बरोबर आहे.
हे अण्णा आहे ना अण्णा, आणि अण्णाने सांगितलंय रानात चोऱ्या होत्यात, कोणतरी कडवाळ बिडवाळ काढून नेतोय अण्णाचं.
हा. होय. बर बर.
गावला ना आयुष्यपत मुडक्यावर पाय देऊन आपटायचा खाली, कसा कपडा सकाळ सोडायचा, कोंबडी कशी सोलतात तसा सोलायचा, विषय वेगळा करून टाकायचा.
हा. चालते. बर बर. चालते.
आता काय करू, मस्तपैकी आतमध्ये जाऊ, पाणी बिनी साचले जरा कडवाळ बिडवाळ तोडू.
हा. बर. हा. बर.
एखादा गावलं ना असा जे हानू का नाही माहिती कुत्र्या गत हानू.
हा. चालते चालते चालते.
चल पाडदिशी चल.
चल.
आयला हे नुसती वैताग वड्या गड्या पावसा पाण्याचे. त्या परश्याला सांगितलं मी गावाला जातो एक दिवस, कुठला सारा धरलाय आणि कुठला नाही. चला असू द्या कुणाचं बी आता हाणून नेऊ, आपल्याला काय घेणं देणं आता. ते आल्या परश्या बघेल कुणाचा मखवान आणि कुणाचा कडवाळा.
सम्या, तुला मी खास आहे ना ही तोडायसाठी आणलंय, तू पण कामधंदा शिकला पाहिजे.
हा. हा. बर. बरोबर आहे.
एका ठोक्यात मोळी तुटली पाहिजे भावा.
चालते चालते.
हा हलका विषय नाही. चल तू. सम्या कोण आहे रे ती?
तो तो का आपल्या रानात चोरतोय राजाभाऊ आहे काय?
हाय अरे मला अण्णा म्हणतय तरी आपल्या रानात चोऱ्या होत्यात, रानात चोऱ्या होत्यात, अरे घालतय वय ही.
हा. बर. हा.
ह्याच्या आईला हे. तुझं.
चल धर त्याला.
राजा भाऊ तुटतय का?
औ तुटतय की, झालं एक मोळीभर काढले.
तुटतय? कितीक राहिलंय? होय, चिखलाने लय ताप होत असेल.
हे काय गुतलंय तेच काढतोय मी.
मग बघा इकडे जरा दोन मिनिटं. हा तुला कळत नाही काय?
ए काय रे
गावात पाटील अण्णा पाटील.
हा.
हा
तुझ्या आईला तुझ्या का रे
काय काय त्याला
ओय
का लात लात का घातली मला?
मारायचं नाही, त्याला
राजा राजा
लात का घातली तू?
मारायचं नाही,
भाऊ दोन मिनिटं थांब.
लात का घातली?
राजा भाऊ तुला
का लात घातली तू
त्याला मारू नको.
मी पद्धत
तुझ्या आईला?
ए, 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 ए,
राजा, अरे राजा अयो भाऊ,
काय
नाही त्याला मारू नको.
राजा भाऊ हो,
काय काय नाही मारू.
हा हा
च्या आईला कुठं गे- माझं कोयतं कुठं गेलं?
तुला वाटतंय ऐक ऐक, तुला वाट
इथं.
काय
तुला वाटतंय मी लात घातली, नशीब कोयता नाही घातला.
हा हा
मी नीट सांगतोय, तुम्हाला बुक्की मारली मी तुला आहे ना आयुष्यपा सांगतो, गेंड्यासारखा जरी असला ना तरी आयुष्यपा तुला दावत करीन.
हा
तुम्हा दोघाला सुद्धा चुरगुळीन मी.
हा होय की
तसल्या
काय?
कळतील की.
तुला माहिती आहे का, अण्णा पाटलाने ड्रोन फिरवला अख्ख्या रानावरनं, चोरी होती रानात म्हणून, आणि तू चोऱ्या करतोय रानात, तुझ्यावर केस टाकतो, माझ्यावर हात उचलतो का?
हा. कुणाच्या चोऱ्या केल्या? कुणावर चोऱ्या केल्या? हा?
हा
म्हणजे अण्णा पाटलाच्या रानात चोरी करून आम्ही तुला दापाय आलो तर तू आम्हाला मारतोय.
तुम्हा दोघाला का नाही तुला तुझा अण्णा, अण्णाचं बी लय नाटक झालंय.
तुला सुट्टी देणार नाही राजा. हा.
अण्णाने बी दोन तीन वेळा आम्हाला मध्ये बी हागंदारीच्या ह्याच्यावरून राडा केलाय ना तुम्ही.
अरे गावात पाटील अण्णा पाटील माहित. अरे कर तू राडा, काय करणार तुला राजा भाऊ?
तुझ्या माय तुला मी नीट सांगतोय अजून बी. हा
आपली असं गचुर धरणं चुकीचं आहे, हे काय चांगल्या गोष्टी आहेत होता.
काय मग तू काय केलं चांगलं आहे का?
मग मी नशिबाने लाथ हाणली, कोयताच हाणणार होतो.
थांब थांब,
लागलंय.
कसलं काय पारशाला येऊ दे नाही तर.
परशाला येऊ दे. ना नाही परशान मी का तुमचा जिरावतो आज.
अरे तू पारशाला बोलव नाही तर राजाला बोलव, अख्ख्या गावाला बोलव.
हा
गावात पाटील अण्णा
अण्णा पाटील
अरे अण्णा तरी काय करतोय तुझा?
पाटील.
कळेल की अण्णा काय करतोय.
हा
चल चल रे चल.
राजा तू चोरी करून चुकरून नाही ना, तू वरनं असं दाखवतोय की तुझंच रान असले गत. हा म्हणजे काय हा म्हणजे बापाचे म्हणजे अन्न अन्नच रान आहे.
मग तुझ्या काय बापाच आहे काय? तुझ्या बापाच आहे काय? तुझ्या बापाच आहे काय? तुझ्या बापाच आहे का? ए
भांडण
तुला मी
ए
भांडण भांडण
आता सांगतो राजा,
तुझ्या बापाच आहे का? आहे का
भांडण भांडण.
राजा हो, मी शिस्तीत सांगत असतो, माझ्या डोक्याला लवकर राग येत नाही.
तुझ्या बापाचं? हा मला माहित होतं का तुझ्या अण्णाचा सहारा घेतलाय म्हणून?
आणि डोक्याला जर माझ्या राग आला तर अण्णा तुला आहे ना मी होख्याच्यात आहे ना चिखलात असा लुळवील, लुळून लुळून असा छाप काढील.
हा काय करशील? हा हा लोळो लोळो लोळव ना, लोळो लोळो मला लोळो चिखलात लोळव ना, ना लोळव ना.
आणि अरे कुठे तू माझ्या बरोबर भांडण करायला लागला?
अरे लाकडी बॉडी बिल्डर
अरे मी लायकीच्या माणसांबरोबर भांडण करत नाही, माझ्या बरोबर लायकीचीच माणसं लागतात, त्यांच्यासोबत मी भांडण करतो.
काय कर ना, तुझ्या दम आहे ना, काढ शर्ट काढ ना.
अरे तुझ्या बरोबर भांडण करायला लागून मी काय?
अरे मस्सल आहे मस्सल.
अरे असली मस्सल बिसल चार किलोचा बायसेप होता माझा, किती चार किलोचा.
हा दाखव ना कुठं गेला तुझा मस्सल कुठं?
अरे कुठं गेला म्हणजे जिम बंद केली मी, जिम नसती बंद केली तर पाच किलोचा बायसेप केला असता.
हा कुठले प्यायची जिम लावली का प्यायची?
आम्ही
कसली पण.
हा
कसली का लावणार जिम?
अरे मी ऑस्ट्रेलिया लंडन वरनं जिम ट्रेनर बोलावलं, मला अण्णांनी सांगितलं होतं.
मला लागलंय हाताला तुमचा.
अरे हाताला लागलंय, मी तर डोक्यालाच घालणार होतो, पण तू हुकला, हाताला लागलं.
मला मला बघू दे माझी चप्पल कुठे गेली बघू दे.
अरे काय पण बघ, पण
हा बघ,
नाही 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 सुट्टी नाही.
रानातलं आहे ना, रानातलं एक पण हिरवं गावात असू दे नाही तर जळलेल्या गावात असू दे, रानातल्या गावात न्यायचं नाही.
हा हा थांब ना, मला मला चप्पल बघू दे माझी
अजिबात न्यायचं ना गावात.
हा तुला लाखा कळ ना गावात.
पहिली. आणि ही जाळ तुझी टोपी टाक तिकडे टोपी.
अरे तू माझ्या अंगावर चिखल उडवू नको, तुला मी एकदाच सांगतोय, सोप्यात बस.
हा अरे हान ना मग, हान ना, हान हान ना, हान ना, हान ना.
अरे मी तुला हाना एवढी तुझी लायकी आहे का मी तुला हाण?
तुझ्या का लायकी?
हा
ए तुझ्या का लायकी? तुम्हा दोघाला ना असं उचलून टाकीन,
हा
हो,
उचलून वर
उचलून होय.
तसलं उचलून बिचलून लय डब्ल्यू डब्ल्यू मध्ये गेल्या का नको करू. काय मी एक सरळ सोप्या भाषेत सांगतो, ऐकून घ्यायचं असलं तर ऐक, नाहीतर तुला माहित नाही गावात आटीला अण्णा पाटील झटका.
अण्णा पाटील.
हा गुतवा गुतवीचा खेळ आहे आमचा.
हा
झटका ना, अन्नाचा बी झटका ना. त्या तात्याने बी सांगितलंय ना मला, आणि
हा
काय तात्या बित्या तुला का त्यांच्या जीवा झाकी न करत जाव.
तात्याला आणि त्या परशाला गंडावलंय ना तुम्ही. चल ये तू गावात, ये ना गावात, ये गावात,
आला चोरा चोरी करायला, चोर आहे का काय तू? गावात चोऱ्या करतो तू, चोरट्या
आलो चल गावात.
ये ये गावात ये.
गावात येन कुठे ये. अरे गावात नाही फाकड्या कुठे पण येतो, कुठे बोलव गावातली काय भांडणं घेऊन बसला.
तुमच्या आईला तुमच्या.
हा
अरे अरे
चला रे दोघं बी.
अरे
राजा भाऊ राजा भाऊ राजा भाऊ चटका राजा राजाभाऊ दोस्ती आपली.
नाही नाही सर सर चेष्टन सरे.
असं असं राजाभाऊ राजाभाऊ चांगल्या गोष्टी नाही.
राजाभाऊचा राग बघितला नाही, राजाभाऊचा राग बघितला नाही, राजाभाऊचा राग बघितला नाही तुम्ही.
नाही नाही नाही.
जाऊ दे.
हे हा?
काय झाले काय झाले काय झाले
सोड.
बंद सोडा.
ह्यांना कळतंय का? हा
ए काय झाले
हा.
कळतंय का ह्यांना?
काय झाले हा
अहो मी काय म्हणलं ह्यांना शेठ, ह्यांना म्हणलं
मकवान कुणाचं? मकवान कुणाचं?
काय झाले? कशामुळे भांडण करताय तुम्ही?
अरे पण पाटलाचं मकवान आहे का मला माहिती आहे का?
पाटलाच्या रानात
पारशेने घेतलंय, ह्याला कळतंय का?
तुम्ही भांडण का करताय मग?
रानात येतोय अण्णांच्या चोरी करतोय.
हा लाद घातली मला.
होय
ह्या गोष्टी चांगल्या नाहीत. चोरी चोरटाई चोऱ्या करतोय दुसऱ्याच्या रानात.
होय
अरे चोरट्या ना, चोरट्या बॉड्यांना तुम्ही.
तरी म्हणतो आम्ही अण्णा.
हा आम्ही चोर आहे, आम्ही इकडे आलोय मका चोरायला दुसऱ्याची, आमची
हा
होय राजाभाऊ, कोणाचं मग नाही?
मका.
मकवान परशाने घेतलं, मला माहित नाही मकवान कोणाचा आहे.
दादा तुला चेष्टा नाही करत, अण्णांनी आमच्या ड्रोन कॅमेरा लावले
हा
होय होय
रानात चोरी नाही व्हावं म्हणून. चार दिवस झाला आम्ही.
का अण्णांनी चोरटी पाठवली होतो अख्ख्या ड्रोननी चोऱ्या कराय तुझा अण्णा.
ए तसलं काय बोलू नको, तुला मी नीट सांगतोय.
हा काय?
दादा माझा मेंदू नाही जास्त हलवायचा. आणि तिकडे तू बघ, तुला बघितलं ना आता दाप लावतो आपण. हा लय डेंजर अरे बॉडी बिगाडी लुकडा असलो.
अरे लाव ना, लाव ना तुझ्यात दम ना. अरे बॉडी ना, बॉडी बॉडी.
हा कसली बॉडी? काय नाही बॉडी बिडी.
हा
चला चला
चला
चला
चला चला जाऊ
बघू बघू, ये
राज राजा
चला.
गावात,
Okay
राजाभाऊ
ये गावात ये.
ये गावात,
बघू आपण.
okay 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 listen listen listen.
ये पाराव तुला दाखवतो. ये तुझं लिसन मिसनच काढतो. ये चेपल बी कुठं गेली?
अगं मंजुळा, तुला किती वेळा सांगितलं हा? अगं माझ्याबरोबर माणसं असते सारखी, बायको असते, सारखा फोन करत जाऊ नको ग. तुला फोन करायला ना मी नेहमी एकांतात येतो, आता पण एकांतात आलोय, पण तुला त्यासाठी सांगतोय मी की सारखा सारखा नको फोन करत जाऊ.
Anna Anna
अगं बायको नाही रडत.
Anna
आईला काय वाईट, अरे काय रे तुझा हा एवढा चांगला रोमॅन्टिक फोन चालला होता, मध्ये झाला की बोंबलत.
अण्णा तुम्हाला रोमॅन्टिक फोनच पडले अण्णा.
काय झालं सांग?
मला तिकडे राजाने मारले अण्णा. अवतार बघा अण्णा कसला झालाय.
किती जण होता तुम्ही?
आम्ही दोघ जण
आम्ही दोघं
ती किती जण होते?
एकटाच होता अण्णा.
एकटाच होता ते.
अरे लाज वाटते का सांगायला हा? कुशाल म्हणतोय की मला मारलं म्हणून एकट्याने?
अण्णा तसं पण नाही, मी पण मारले अण्णा त्याला, पण अण्णा त्याची बॉडी बघा की, आमची लाकडं बघा की.
मग अरे पण दोघांनी मारायला का दोघाला त्याने मारलं? एक एकट्याला दोघांनी मारलं म्हणजे काय, पाटलाची आबरून आबरू गेली.
अण्णा अण्णा मी पण मारला त्याला, मी पण दिल्या दोन तीन बुक्के ठेवून, पण अण्णा लय हाणते रावती.
नाही ऐक ना, ये ना हो की रक्त ही तुझा कपडे ह्याच्यावर कळतंय ना तुम बुक्क्यात दिल्यात का मार खाऊन आलाय ते.
अहो अण्णा तुम्हाला माझी काळजीच नाही, मार खाल्ला तर खाल्ला, मला वाटलं तुम्हाला माझी माया येईल, तुम्हाला मला जवळ घ्यायचं.
अरे पण ऐक ना, नाही नाही ऐक ऐक ऐक, तुला काय कमी पडू देतो रे मी मार खाऊन आलाय त्याचा?
काय अण्णा,
हा
काय अण्णा सगळंच कमी देत आहे, काय देत आहे तुम्ही अण्णा?
हाय राव हे काय नाही, कुठं गेलाय तो?
मी अख्ख्या गावाचं वाटलं करणार आहे अण्णा.
नाही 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 तो कुठे गेलाय मला सांग.
असेल गावात कुठेतरी, चल बाबा लवकर बघतो.
हा चल, हा चल बघ त्याला, बघू काय करायचं ते.
अय नेंबर थांबा थांबा, कुठे हिंडताय?
हो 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 चाललोय का रे?
अरे माझं ते संडासचं तुम्ही करणार आहे का नाही काम? नीट सांगा मला एका भाषेत.
अरे मला लक्षात नाही लागला तो सांगायचं झालं की तुझं काम ते संडासचं.
कावा झाला आम्हाला पोलिसांना एरवड्यात टाकल्यावर करता का आमची काम?
अरे तुला सांगायची येणार तुझ्याकडे मी.
काय राव आम्हाला मारलं तरी तुम्ही आला नाही ना, आता सांगा यायचं चेक आलाय का?
झालंय का तुझं काम, लय पुढचं बोल नको.
का दाबलं आमचं संडास तसं तिकडे?
हम्म तू संडास दाबून काय करायचंय?
काय करायचं काय नेंबर लोकांवर नाही माझा विश्वास.
तुझं झालंय काम, सांगितलं ना तुला एकदा.
हो का, शंभर घ्या पण माझं काम एक नंबर करा.
बरं ते शंभरचं जाऊ दे, ते गावात काय कुटाण झालं माहितीये का तुला?
मग कशाचा
त्या राजाची गुड मॉर्निंगची भांडणं झाल्यात.
हो कधी
तर मला काय माहित नाही पण झाल्यात भांडणं बाबा.
राजानं हाणला का गुड मॉर्निंगला? चांगला चमला का?
आता ती काय मला माहित नाही, तीच पाटलाकडे चाललोय जरा.
हा मला बी आहे ना त्या गुड मॉर्निंगकडे बी बघायचंय आणि त्या पाटलाकडे पण बघायचंय. त्यांना लय आमच्या नादी लागल्यात, मागच्या वेळेस बी आमच्यावर गेम केली, त्यांच्याकडे बघतो.
बर बर
मला फक्त आता ती म्हाताऱ्याची गाडी घेऊन द्या, पण ती संडासचं करा बरं का, नाही तर भांडणाचं सांगून दाब चालते भांडणाच्या नावाखाली.
चालतंय, झालंय झालंय, तू दोन दिवसात भेटून जाईल. नाही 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 जाऊ का?
मी नेंबर आणि फिंबर, मग
हा.
ही नेंबर आणि बिंबर गेली माझ्या काना मागणं. पण ह्या माझ्या राजाला काय झालं हाणलंय ना, मी पण ह्या गुड मॉर्निंग ना ह्या अन्या पाटलाला अजिबात सोडत नसतो. अशी पिरगुन पिरगुन रसच काढत असतो. अण्णा आलोच गेम करतो. अण्णा पाटील मराय तयार राहा माझ्या हातनं. माझ्या राजाला मारलंय ना या गुड मॉर्निंगचा तर विषयच कटच करतो. गुड मॉर्निंगचं नाही गुड नाईट केलं ना आपण पण परश्या नाव सांगणार नाही. राजा भाऊ आलोच.
अण्णा एका एकाला जिवंत ठेवणार नाही बरं का, लय त्रास दिला अण्णा मला त्यांनी.
लय का कांड करताय बरं का गावात तुम्ही.
चला चला इकडेच गेलं अण्णा ते.
नाही नाही ते मोटरचं बघू दे अगोदर मला.
काय काय
गावात सारखं काय काय जळान बंद पडलंय काय माहिती, काय कळा ना. बरं ऐक ना, गुड मॉर्निंग.
काय हा
तेवढं ते नेंबरला फोन करून सांग रे.
चला, तुम्हाला ह्या मोटरची काळजी आहे, अख्ख्या गावाची काळजी आहे. इथं मला त्या राजाने मारले त्याचं काय नाही.
अरे मला सगळ्याचीच काळजी आहे, वरून त्या मंजुळाचा फोन येतो सारखा, काय करायचं? हा
माझं बघा अगोदर तुमचं इथं छातीवर नाव काढलंय अण्णा, मी काय काय करतो तुमच्यासाठी, पण तुम्ही राव इथं मोटरला बघता.
तू तू आहे ना, तू काळजातलाच आहे, चल.
चल लवकर.
काय नाही, आज त्या गुड मॉर्निंगची पाटलाची चांगली जिरावत असतो. लय त्यांनी डोक्यात आले ते माझ्या.
ए राजा भाऊ कुठं लागलंय तुला? दाखव
अरे नाही थांब थांब हो, थोडं लागलंय पण कुठं लागा टायमिंगला तू जात असतो का?
मला काय माहिती तुझी भांडणं व्हायच्यात म्हणून.
त्याला का त्या दोघाला लय मारलंय मी आज.
त्या गुड मॉर्निंगला सुट्टी द्यायची नाही, त्या अन्य पाटलाला पण सुट्टी द्यायची नाही.
मग ते विषय तुला माहित होता का काय झालं, त्यांनी काय केलं?
कशामुळे मारलंय तुला त्यानं?
मी तिथं रानात गेलो, तुला मी परवा दिवशी सांगितलं होतं ती सारा आपला दर, मी त्या साऱ्यातलं काढतोय, त्याने आलेला का माझ्या पाठीमाग लात मारली
आपला आहे ती सारा लका. त्या गुड मॉर्निंगला काय माहिती राजा म्हणजे आपला काय जाय काय. तुझ्या माहितीसाठी सांगतो ती म्हणतो ना गावात आटील अण्णा पाटील, त्या अण्णा पाटलाला पण आपण अडचणीत गाठील.
आणि त्याला बी सुट्टी देत नाही आज मी. हा
आता चल, आता सांगतो, आता शंभर एक पोरग बोलावले मी.
पोरं बोलव पोरं बोलव पोरं बोलव, कापूस एक एकाची मुंडकी.
शंभर एक पोरग बोलावलं. त्या अण्णा पाटला तर मुरगुळ मुरगुळून त्याचा रसच काढू.
हा चल.
त्याला सुट्टी द्यायची ना आज.
नाही नाही, आज सुट्टी नाही त्याला, आज सुट्टी नाही.
अण्णा, माझ्या डोक्यातनं विषय जाय नाही बरं का. मी एखाद्याची बुक्कीत बरगडी मोडील.
अरे कशाचं बघ बडगडे मोडतोय आणि काय मोडतोय लागा तू, सगळे गावात आबरून आबरू घालावली. हा
म्हणजे मला कोणी मारल्यावर तुमच्या आबरू जाते का? वाईट वाटलं पाहिजे.
पाटील, हे ना माझ्या राजाला मारलंय बरं का. काय झाला ह्याचं काताड काढील, ह्याला नीट दापा नाही तर लय मारीन.
आम्हाला काय हात नाहीत काय? कधी केळं सोडल्यात का? लागला कातड काढायला.
ए गुड मॉर्निंग, लय शानपणा करून बोलू नको आता. मागाशी दणक दिल्यात ना तसं अजून दणक टाकीन तुला. हा
अण्णा, ही बरोबर नाही बरं का. डायरेक्ट येऊन मारतात राव तुमच्या देखता.
नाही पण राजा चुकतंय बरं का, मारायला नव्हतं पाहिजे. मागाशी पण तू मारलेला आहे त्याला, तू काय त्याची पूजा केली नाही, बरोबर आहे? तिथंच विषय सोडून द्यायचा होता ना, काय गरजच नव्हती भांडणं करायची. हा आणि वरून ह्याला घेऊन आलाय.
अण्णा, हे बराबर नाही बरं का. हे गावात तुम्ही जर असली माणसं जर ही केली असतील ना, अंगावर आमच्या सोडतच चाल ना, हे बराबर नाही. त्याने परशाने हाणलं म्हणून काय झालं, फरक पडला सांगा बरं? त्याला मला हाणल्यामुळे त्याने तसं केलंय.
त्याची काय हाणायची गरज, ती तुमच्यात कामाला आहे, तुम्ही येऊन हाणायचं त्याला. त्याचा काय संबंध त्या गुड मॉर्निंगचा त्याला मारायचं? त्याला सोडणार ना आम्ही गुड मॉर्निंगला.
जाऊ दे आता, आता मारलंय ना त्याला, विषय इथंच मिटू आता.
ठीक आहे, नेंबर बी आलं वाटतं.
पाटील मिटतंय का नाही का पोलीस स्टेशनला जायला लागतंय?
बरं का नेंबर, मिटतच आलं हे, पण थोडा गैरसमज झाला होता. चालेल, मिटतच आलंय जवळजवळ.
काय नेंबर ही प्रत्येक वेळेस राव ही पाटलाची माणसं नाही पाटीलला आणीबाणी आणतात राव आमच्यावर, ही काय बराबर नाही राव.
बरं का राजा परश्या, तुम्ही पण सारख्या नॉर्मल गोष्टीसाठी मला पण टार्गेट करत जात जाऊ नका.
तुम्हाला राव नाही राव टार्गेट करत, पण तुम्ही आम्हाला करताय.
नाही नाही, विषय तो नाही. काय होतं माहिती आहे का, आज गैरसमज झाला बरोबर आहे, त्यासाठी एकमेकाचे रक्त काढले का नाही दोघांनी पण?
झालं ना.
हा चुकीच्या आहेत गोष्टी, असं काय करू नका बरं का.
हा अण्णा,
मिटावलंय कसं तरी, इथून पुढं भांडणं तंडणं करायचे नाही ते. आपण एका गावात राहतोय, व्यवस्थित राहायचं काय, आणि परत वाद घालत बसू नका.
चालते चालते.
नाही वाद नाही आम्ही घालणार आता, कारण
हा
बर ठीक आहे, चला आता निघू आपण. चला पाटील, तुमच्याकडे जरा काम आहे, चला.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
आणि जावा तुम्ही पण सगळे.
हा.